Shri Swami Samarth Malini's lifestyle blog.
तर सर्व ताईंना मनापासून स्वागत. आपण आता बाहेरून जस्ट आलेलो आहोत आणि आपल्याला
नेहमी असंच असतं, कधीतरी दिवसातून एक दोन वेळा गेलो आरशासमोर स्वतःला बघायला तर आरशाचा आजूबाजूचा गर्दाच दिसतो बघा. काही नाही तर काही पडलेलं असतं, अस्ताव्यस्त असतं, कुणीतरी ठेवलेलं असतं आणि खरंच कुठल्या कुठं काही मग आपल्याला ते सापडतच नाही वेळेवर. आणि चक्क जर कुठं बाहेर जायचं असेल तर त्यावेळेला तर मुळीच जी गोष्ट सापडत नाही, खूप वेळ लागतो. कालच बघा मी हे गुलाबजल एवढं शोधत होते, कारण थोडी डोळ्याची जळजळ होत होती, तर मला ते सापडलंच नाही आणि शेवटी नंतर सापडलं. तर आता बाहेरून आलेलो आहोत तर गर्दा पण घरामध्ये खूप पडलेला होता. म्हटलं चला गर्दा आवरून घ्यावा आणि तहान लागली होती. आणि साहेब नेहमीच म्हणतात की एवढा काय खाली स्टूल ठेवली गं, बसून पाणी घ्यावं लागलं. पण खरंच खाली बसून जर पाणी पिलं तर आपले गुडघ्याचासुद्धा त्रास होत नाही. तर म्हटलं चला आता स्वामींसाठी आज काहीतरी गोड बनवूया, कारण आज मंगळवार होता, देवीची पूजा आणि स्वामींना पण काहीतरी गोड आपल्याला बनवायचं होतं.
घरी बनवलेला रवा गव्हापासून, म्हणजे गिरणीतून आपण काढून आणलेला किंवा घरी गिरणी असेल तर आपण त्यामधून हा रवा बनवायचा गव्हापासून.
तर
आणि खरंच या गव्हाच्या रव्याच्या शिऱ्याची टेस्ट एवढी भारी लागते का नाही. आणि हा शिरा म्हणजे जो कोणी शिरा नाही खात बघा, बऱ्याच जणांना आजकाल गोड काही आवडत नाही आणि बरेच जण शिरा पण खात नाहीत, पण याची टेस्ट एवढी चविष्ट हा शिरा लागतो की यापासून बनवलेला शिरा बघा, माझे लेकरं गोड कधी खात नाहीत, पण घरच्या गव्हापासून
रव्यापासून बनवलेला शिरा नक्कीच ते आवडीनं खातात. तर आज म्हटलं चला आज स्वामींना नैवेद्य आणि कुलदेवीची पण आपल्या घरामध्ये सेवा असते. कुलदेवीची सेवेमध्ये म्हटलं तर आज मी सिद्धकुंजिका स्तोत्र श्री सुक्त आणि त्याच त्याच्या सोडून पंचोपचार पूजा करायची, त्याला धूप दीप आणि त्यांना पण नैवेद्य दाखवत असतो.
बरोबर कवड्यांची सुद्धा घरामध्ये पूजा करत असते. ज्या कवड्या आपण पिवळ्या कपड्यामध्ये बांधलेल्या आहेत.
त्यामुळे मग आज म्हटलं चला आज गोडच काहीतरी बनवूया थोडंसं. आणि सकाळी स्वयंपाक झालेला होता, साहेबांना डबा तर दिला होता. आज द्वादशी तर स्वयंपाक झाला, पण आता म्हटलं त्या स्वयंपाकामध्ये गोड काही बनवलेलं नव्हतं. तर देवांसाठी म्हटलं चला उशीर पण झाला आणि साहेबांनी डबा खाला असेल तर उष्टा केलेला नैवेद्य म्हणजे जमतच नाही ना, तर त्यामुळे मग म्हटलं चला आता आज आपण शिराच बनवून घेऊया. नाही आपण आपल्या घरामध्ये जे जेव्हा देवापाशी देवासाठी नैवेद्य बनवतो ना, तर त्यावेळेला आपल्या जर तोंडामध्ये सतत नामस्मरण चालू असेल एखादा मंत्र
किंवा गायत्री मंत्र हा कधीही स्वयंपाक करताना जर म्हटलं तर देवाला तो नैवेद्य पावन होत असतो. कारण गायत्री मंत्र म्हणतच देवाला पण नैवेद्य दाखवावं लागतं. देवाला नैवेद्य दाखवणं तीन वेळा गायत्री मंत्र हा म्हणावाच लागतो. आणि नैवेद्य क करताना जर म्हटलं तर खरंच तो नैवेद्य स्वामीपर्यंत देवापर्यंत पोहोचत असतो असं म्हणतात. आणि खरंच मंत्रामध्ये खूप शक्ती असतेच. मग तो स्वयंपाक करताना असतो, पूजा करताना असो किंवा घरातली कुठलेही कामं करताना जर सतत आपण देवाचं नामस्मरण केलं तर ते देवापर्यंत पोहोचतंच.
तर आता स्वामींसाठी आपला गरमागरम रेसिपी
म्हणजेच गव्हाच्या पिठापासून बनवलेला रव्याचा शिरा. तर चला स्वामींना आपण नैवेद्य दाखवूया. देवघरात आल्याच्या नंतर पहिल्या प्रथम ज्या वेळेला आपण देवांना समोर नैवेद्य ठेवायचा आणि अगरबत्ती अगोदर धूप दाखवून घ्यायचा. जरी तुम्हाला आरती करायची नसेल, दिवा नाही दाखवला तरी चालतो, पण नैवेद्याच्या अगोदर नक्कीच आपण धूप हा स्वामींना म्हणजे देवांना दाखवायलाच हवा. धूप दाखवूनच नंतर नैवेद्य हा दाखवावा लागत असतो. म्हणून सात वेळा, पाच वेळा किंवा अकरा वेळा जरी तुम्ही अगरबत्ती फिरवली तर तसं तर पाच वेळा फिरवली तरीही चालतं. पाच वेळा धूप दाखवायचा आणि नंतर देवाला नैवेद्य दाखवतात. आता कधीही नैवेद्य दाखवताना खाली भरीव पाण्यानं चौकन हे काढलंच पाहिजे. बघा, नैवेद्याच्या खाली जर आपण भरीव चौकन काढलं पाण्यानं तर तो नैवेद्य देवापर्यंत पोहोचत असतो. कारण प्रत्येक गोष्टीला एक नियम असतो, प्रत्येक गोष्टीचं एक महत्त्व असतं आणि देवाला नैवेद्य दाखवताना भरीव चौकन हे काढलंच पाहिजे, तर तो नैवेद्य देवापर्यंत पोहोचत असतो. कारण त्या भरीव चौकन म्हणजे देवांचं आपण काढलेलं आसन नैवेद्यासाठी. तीन वेळा गायत्री मंत्र म्हणत नंतर प्राणाय स्वा, अपनाय स्वा, व्यानाय स्वा, उदानाय स्वा, समानाय स्वा असं म्हणत देवांना पाच घास अगोदर खाऊ घालायचे. एकदा पाणी फिरवायचं, नंतर पुन्हा तीच प्रक्रिया करायची. ओम प्राणाय स्वा, ओम अपनाय स्वा, ओम व्यानाय स्वा, ओम उदानाय स्वा, ओम समानाय स्वाहा. स्वाहा ज्या वेळेला म्हणतो त्यावेळेला स्वामीपर्यंत हा नैवेद्य देवापर्यंत पोहोचत असतो. तर आज मंगळवार, मंगळवार म्हटलं तर आता ह्या पिवळ्या कपड्यातल्या मी दर मंगळवारी ती म्हणजे पिवळ्या कपड्यातल्या ते सोडत असते. पहिलं जे त्यातलं निर्माल्य म्हणजे मागच्या मंगळवारी पूजा केलेलं ते काढून टाकायचं, खाली थोडेसे तांदूळ टाकायचे आणि तांदूळावर ह्या आपल्या सात कवड्या ठेवायच्या. नंतर ओली हळद करायची आणि हळदीनं त्या पिवळ्या करून घ्यायच्या, म्हणजे हळद त्याला ओली लावायची. नंतर आपण ज्या हळद ओली लावणं झाल्याच्या नंतर त्याला हळदी, कुंकू, अक्षदा म्हणजे त्या कवड्यांची आपण पंचोपचार अशी पूजा करायची. त्या कवड्या म्हणजे लक्ष्मी मातेला आवडणाऱ्या असतात, आपल्या कुलदेवीला आवडणाऱ्या. ज्या वेळेला लक्ष्मी मातेचा खेळ म्हणजे खेळण्यासाठी कवड्या असतात, म्हणून तर त्या कवड्याची पूजा. आणि आपल्या घरात जर कवड्या असतील तर लक्ष्मी माता आपल्या घराकडे आकर्षित राहत असतात. म्हणून आपण घरामध्ये सात कवड्या, चौदा कवड्या, एकवीस कवड्या ह्या नेहमीच ठेवायला पाहिजे. आता माझ्या देवघरामध्ये ह्या सात कवड्या आहेत, ते पूजा करत असते बघा. आणि त्याला आवडणाऱ्या म्हणजे पिवळ्या कवड्या. आणि पिवळ्या कवड्या आपल्या जसं देवघरात तसंच आपल्या तिजोरीमध्ये सुद्धा, जिथे आपण आपल्या घरातील काही पैसा, अडकाळ, सोनं, नाणं ठेवतो तिथे पण सात कवड्या ह्या बांधून ठेवायच्या असतात पिवळ्या कपड्यामध्ये. त्याने एवढा पैसा आकर्षित होतो. आणि खरंच हा उपाय म्हणजे आपल्या घरात करण्यासारखाच आहे. आणि या उपायाने लक्ष्मी मातासुद्धा आपल्या घरी खूप आकर्षित होत असतात.
आरती आणि नैवेद्य पण दाखवून घ्यायचा असतो कवड्यांना आणि त्याचबरोबर श्रीसूक्त एक वेळा पठण करून घ्यायचं, कारण श्रीसूक्त हे लक्ष्मी मातेला आवडणारं असतं आणि घरात ते एकदा पठण झालंच पाहिजे. आता देवपूजा झालेली आहे आणि माझं लक्ष गेलं ते माझ्या देवघराच्या कोपऱ्यामध्ये वर खिडकीला मी मनी प्लांट ठेवलेला आहे. आता हे जो मनी प्लांट आहे ना, तर याची पाने पिवळे पडत होते, पण पिवळेली पिवळी पाने हे नेहमीच काढायला पाहिजे, कारण पिवळी पाने जर आपण मनी प्लांटला ठेवली तर ती सुकलेली पाने म्हणजे मनी प्लांटला नसायलाच पाहिजे, म्हणून ती अगोदर आपण काढून घ्यायची असते. आणि मनी प्लांट जर आपल्या देवघराच्या समोर असेल बाजूला तर खरंच पैसा हा आपल्या घराच्या समोर आकर्षित होत असतो. आणि माझी मुलगी दीपाली आज संभाजीनगरला तिचा काल पेपर होता रविवारी, तिथे दोन दिवस तिच्या मैत्रिणीसोबत राहिली आणि नंतर घरी आले. तर घरी आले तर मॅडमला आज उल्हासच स्वयंपाक करायचा आणि त्यांनी लगेच किचनमध्ये प्रवास करून स्वयंपाक केला. खरंच आपला असा विचार करणारं दुसरं कोणी न नसतंच बघा, आपली मुलगी किंवा आपली आई. खरंच तिला आपल्याविषयी जे प्रेम वाटतं, कुणालाच असं काही वाटत नसतं की चला आपण कुणाला मदत करूया. आईला आणि मुलीला खरंच आपल्याविषयी इतकं प्रेम वाटतं. आणि आज म्हटलं लेकरू घरी आले तर काहीतरी गोड करूया. मग मी दुधात कस्टर्ड पावडर टाकून फ्रूट कस्टर्ड रेसिपी मी तिच्यासाठी बनवली आणि खरंच तिला पण ती रेसिपी खूप आवडली की कारण बघा लेकराला तर आईच्याच सारं काही आवडतच असतं, पण लेकरू जेव्हा काही गोष्टी रेसिपी शिकायला लागतं, करायला लागतं, पूर्ण स्वयंपाक करतं, त्यावेळेलासुद्धा आपल्या हातचं जर लेकरांना टेस्ट लागत असेल तर खरंच आपल्याला पण आनंद वाटतो आणि तिला पण ती रेसिपी खूप आवडली. आणि त्याच्यानंतर सगळेजण एकत्र जेवलो आणि सगळ्यांनाच ती रेसिपी आवडली आणि तिने केलेला स्वयंपाक पण खूप छान झाला होता.
आणि.